राम राम शेतकरी मित्रांनो, नाफेड व NCCF ने जो कांद्याचा स्टॉक केला होता मित्रांनो, तो कांदा आता कमी भावामध्ये मोबाईल व्हॅनद्वारे अगदी घरोघर जाऊन सरकारमार्फत हा कमी भावामध्ये दिला जाणार आहे. मित्रांनो, कालपासून त्याची सुरुवात झालेली आहे. 24-25 रुपये किलोचा भाव त्याचा आहे आणि कालपासून आपण बऱ्याच साऱ्या माध्यमामध्ये याबाबत बातम्याही पाहिल्या असतील. आजचीच बातमी जर पाहिली तर मुंबईमध्ये आज 24 रुपये किलो दराने मोबाईल व्हॅनद्वारे आता ग्राहकांना कांदा मिळणार अशी बातमीही आलेली आहे. मित्रांनो, अशा बातम्या पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये आता प्रश्न आला असेल की आता कांद्याचे भाव पडणार का? आधीच कांद्याचे भाव इतके पडलेले आहेत, आता आणखीन नाफेड NCCFचा कांदा आला, आणखीन भाव पडणार का? तर मित्रांनो, असं आहे की बातमी आली म्हणल्यानंतर कांद्याच्या भावावर थोडासा परिणाम हा दिसून येईल. आजच नाशिक जिल्ह्यातील भाव पाहिले तर सरासरी भाव अगदी थोडेसे कमी हे आपल्याला दिसून आले कालच्या तुलनेमध्ये. परंतु मित्रांनो, नाफेड व NCCFच्या कांद्याचा जास्त काही परिणाम बाजारावर होणार नाही. आपण अगदी घाबरून जायचं काहीही कारण नाही, कारण हा कांदा अगदी थोडा कांदा आहे आणि तोही कांदा अगदी टप्प्याटप्प्याने मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोबाईल व्हॅनद्वारे त्याची विक्री ही होत असते. फक्त मित्रांनो, बातमी आली की नक्कीच बाजारपेठेमध्ये घबराहट निर्माण ही होत असते, असा आपला इथून मागचा अनुभवही आहे. मित्रांनो, आता Majha Balirajaवरती आपल्याला अगदी अचूक माहिती ही दिली जाते. आता नवीन कांद्यासंदर्भात मी बऱ्याच वेळेस व्हिडिओ बनवलेला आहे. जो धोका आहे तो आहे, नवीन कांद्याचा खरंच धोका हा बाजारासाठी असतो. बाजारभावामध्ये नवीन कांदा हा एक महत्त्वाचा घटक भाव ठरवण्यामध्ये आहे, परंतु नाफेड व NCCFचा कांदा हा भाव ठरवण्यामध्ये त्याचा कसलाही रोल नाही, त्यामुळे आपण घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. आता मला बऱ्याच शेतकरी मित्रांनी याबाबत विचारणा केली, त्यासाठी हा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर मित्रांनो, आणखी आपले काही प्रश्न असतील, आपल्याला बाजारात ज्या काही गोष्टी असतील, आपल्याला नेमकं काही विचारायचं असेल तरीही आपण कधीही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. नक्कीच आपल्याला रिप्लाय मी देईल किंवा त्याबाबत सविस्तर व्हिडिओही मी बनवत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.